हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता जो नवीन एस एम एल येणार आहे आपला B M S, B H M S आणि बी एम एसचा, जो सहा तारखेला येणार आहे, बरोबर. सो तो वाढणार की कमी होईल की कॉन्स्टंट राहील याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच अपडेट्सही येत राहतील. ठीक आहे. आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग किंवा काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, मॅसेजही तुम्ही व्हॉट्सॲपवरती करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता आपल्याला फर्स्ट एस एम एल जो आला होता आपला, ठीक आहे, महाराष्ट्राचा, ठीक आहे, तो M B B S B D एससाठी होता, राईट. सो आणि तो ओव्हरऑलसुद्धा होता, ठीक आहे. सो त्याच्यामध्ये आपला एक particular S M L rank आलेला होता. सपोज आपण याच्यामध्ये पकडूया की वन टू थ्री फोर असा आपला तिथे एस एम एल होता, राईट. सो पण आता काय आहे की आपल्यासाठी जे ग्रुप बी आहे, ठीक आहे, B M S, B H M S आणि बी एम एस, राईट, आणि group C B P T H, B O T H आणि बाकीचे काही असतील. पण आता आपण ज्या ग्रुप बीमध्ये रजिस्ट्रेशन केलं असेल, आता बघा नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे की नाही हा फर्स्ट पॉईंट असणार आहे, कारण त्यावरून आपला एस एम एल मग अजून कमी होऊन जाईल जर अजून नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. ते कसं, कारण बघा, आणि नवीन विद्यार्थी का करतील बघा, आता ज्यांना ज्यांना पहिले स्टार्टिंगला कॉन्फिडन्स नव्हता की आपल्याला बी एम एस मिळणारच नाही किंवा बी एच एम एस मिळणार नाही, ठीक आहे, आणि ज्यांना ज्यांना काय म्हणत होते की त्यांना एक हे होतं की नाही आपण रिपीट करूया परत एकदा, ठीक आहे, पण त्यांनी काही कारणास्तव त्यांचा तो विचार साईडला ठेवला असेल आणि त्यांना वाटलं असेल की नाही आपण यावेळेस बी एम एसला किंवा बी एच एम एसला किंवा बी यू एम एसला ट्राय करूया. सो त्यांनी परत एकदा म्हणजे सॉरी त्यांनी हे जे आहे न्यू रजिस्ट्रेशनमध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलं असणार आहे, ठीक आहे. ही आपली एक पॉसिबिलिटी आहे, मेन आणि महत्त्वाची पॉसिबिलिटी, राईट. सो सपोज आता मला जर नीटमध्ये कमी मार्क्स असले असते, ठीक आहे, आणि मला वाटलं असतं फर्स्ट टाईमला की माझा नंबर लागणारच नाही आहे, पण कट ऑफचे ट्रेंड्स बघितले की कट ऑफ एम बी बी एसचा कमी झाला आहे, बी डी एसचा कमी आलेला आहे मागच्या वर्षीपेक्षा, सो माझ्याकडे होप्स आले की मला बी एम एसला सुद्धा लागू शकतो. That's why मी आता सेकंड चान्समध्ये मी रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे त्याने काय होणार आहे की आपला जो एस एम एल आहे तो हा कमी होणार आहे, कमी म्हणजे खाली येईल. सपोज माझा एस एम एल फर्स्ट जी लिस्ट होती आपली एस एम एलची त्याच्यामध्ये होता तीस हजार, ओके, तीस हजार माझा एस एम एल होता. तर यावेळेस सपोज पाचशे जणांनी जर अजून रजिस्ट्रेशन केलं असेल तर माझा एस एम एल जर माझे मार्क्स त्यांच्यापेक्षा कमी असतील तर माझा एस एम एल हा तीन हजारच्या पुढे जाईल, म्हणजे एकतीस हजार बत्तीस हजार असं जाईल. पण जर आता काही काही विद्यार्थ्यांचं काय असतं की आता एम बी बी एसचं किंवा आपण म्हणू शकतो की ज्यांना एम बी बी एस मिळालं आहे, ठीक आहे, आणि ज्यांना बी डी एस मिळालं आहे, सो ओके ओके हा दुसरा पॉईंट आपला की ज्यांना फर्स्ट राऊंडमध्ये एम बी बी एस आणि बी डी एस मिळालं आहे, सो ते सॅटिस्फाय आहेत त्यांच्या कॉलेजमध्ये, मग त्यांनी लॉक करून टाकली ती सीट, ठीक आहे, आणि ते आता पुढच्या राऊंडच्या बाहेर होऊन जाणार, ठीक आहे. सो मग त्यांची जागा व्हॅकंट झाली, म्हणजे ते आपल्या लिस्टमधून चालले गेले, बरोबर. मग त्यांनी काय फरक पडेल की डबल एकदा जे रिवाइज्ड बी एम एसची येणार आहे एस एम एल, तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, माझा जो एस एम एल रँक आहे तो वरती येऊ शकतो. म्हणजे माझा जर एक तीस हजार हा एस एम एल होता तर तो आता एकोणतीस हजार अठ्ठावीस हजार असा येऊ शकतो. हे एक पॉसिबिलिटीज दाखवलं आहे, मी फिक्स नाही सांगत आहे. ओके, सो दोन पॉईंट्स काय आले, एकतर आपला एस एम एल खाली जाणार किंवा वरती जाणार, ठीक आहे. Then आता महत्त्वाचं म्हणजे एस एम एलचं काय इम्पॉर्टन्स आहे आपल्या मार्क्सवर रिलेटेड किंवा कट ऑफ रिलेटेड, ठीक आहे. आता एस एम एल काय ठरवतं की आपण महाराष्ट्रात कितव्या नंबरला आहे, त्याचं म्हणजे आपला महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांपैकी आपला कितवा क्रमांक आहे महाराष्ट्रात, तर तो म्हणजे एस एम एल असतो, ठीक आहे, state merit list, right. So आणि त्याच्यामध्ये मग आपली जी सीट अलॉटमेंट आहे प्रोसेस तर ती ठरते, ठीक आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला दिसला असेल की category rank, so category rank हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता सपोज जर माझ्या कॅटेगरीतला रँक माझा शंभर असेल तर मला नक्की M B B S seat मिळेल, राईट, कारण एम बी बी एसच्या सीट्स आपण बघितलेल्या आहे प्रिव्हियस व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं असेलच, नसेल बघितलं तर परत एकदा बघून घ्या एम बी बी एस आणि बी बी एम एसच्या सीट्स. ओके, सो त्याच्यापैकी जर माझा कॅटेगरी रँक शंभर असेल तर मला एम बी बी एसला तर सीट मिळून जाईल, ठीक आहे. पण माझा जर कॅटेगरी रँक सपोज दोन हजार असेल, ठीक आहे, तीन हजार असेल, ठीक आहे, मग आता मला बी एम एसला ट्राय करावं लागणार, राईट. आणि त्याच्यामध्ये देखील मी बॉर्डरवर आहे, म्हणजे मी एकदम कट ऑफच्या मार्क्सच्या रेंजमध्ये आहे माझे मार्क्स. सो त्याच्यासाठी मला काय करणं आहे की मला चॉईस फिलिंग बरोबर करायची आहे, कारण बरेच विद्यार्थी चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करतात, म्हणून त्यांना चांगले मार्क्स असूनही, चांगला रँक असूनही आणि चांगला एस एम एल असूनही त्यांना सीट अलॉटच होत नाही. सो त्यांची मिस्टेक कुठे झाली, ती म्हणजे त्यांची मिस्टेक झाली आहे चॉईस फिलिंगमध्ये, बरोबर. सो त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की चॉईस फिलिंगला जास्त इम्पॉर्टन्स द्यायचं आहे, ठीक आहे. आता नवीन कॉलेजेस बी एम एसचे आलेलेच आहेत, ठीक आहे, टोटल सहा कॉलेजेस, ठीक आहे. सो त्या बी एम एसच्या कॉलेजेसमुळे आपली जे सीट्स आहेत, ओके, टोटल त्या वाढलेल्या आहेत, बरोबर. आणि त्या सीट्स वाढल्यामुळे cutoff अजून थोडा खाली जाऊ शकतो. का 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 जाऊ शकतो? जर विद्यार्थी जास्त एक्स्ट्रा आले नाही तर. पण जर विद्यार्थी न्यू रजिस्ट्रेशन केलेले जर जास्त आले तर मे बी आपल्यालासुद्धा ते कॉलेज मिळू शकत नाही जर आपले मार्क्स कमी असतील तर. सो बेसिकली हे तुमच्या एस एम एल रँकवर डिपेंड आहे आणि तुमची कॅटेगरी रँकवर डिपेंड आहे. कारण बघा, कॅटेगरी रँक का इम्पॉर्टंट आहे? कारण ज्या सीट्स आहेत त्या डिवाईड होतात category-wise, राईट. आणि त्याच्यामध्ये देखील सपोज मी एका पर्टिक्युलर कॅटेगरीचे आहे तर मी दुसऱ्या कॅटेगरीच्या सीट्स नाही घेऊ शकत, मला फक्त माझ्याच कॅटेगरीमधून सीट्स मिळणार आणि ओपनमधून मिळणार. ओके, सो आपलं कॉम्पिटिशन हे दुसऱ्या कॅटेगरीसोबत नसून तर आपल्याच कॅटेगरीच्या सीटसाठी असतं आणि ओपन कोटामधल्या सीट्ससोबत असतं. सो त्याच्यासाठी आपल्याला विचार नीट एकदम प्रॉपर हुशारीने चॉईस फिलिंगची लिस्ट बनवायची असते. बाकी त्याच्यात दुसरं काही त्याच्यात रॉकेट सायन्स आपल्याला नसतं करायचं, फक्त ती लिस्ट परफेक्ट आणि प्रॉपर पाहिजे, राईट. सो बघा, ह्या फॅक्टर्स मी तुम्हाला सांगितले, एस एम एलचे काय इम्पॉर्टन्स आहे, ठीक आहे. तुम्हाला समजले असतील I hope, ठीक आहे. नसेल समजले किंवा तुम्हाला चॉईस फिलिंग नाही जमत आहे किंवा फर्स्ट राऊंडमध्ये काहीतरी गडबड केली असेल एम बी बी एसच्या मे बी, सो तुम्ही परत एकदा करा चॉईस फिलिंग, ठीक आहे. जर नसेल जमत तर मला कॉल करा, मला मॅसेज करू शकता व्हॉट्सॲपवर एनी टाईम, ठीक आहे. तुम्हाला मी चॉईस फिलिंग लिस्ट बनवून देईल, ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.